हे आमच्या घराच्या पाठीमागे जे सिरम कंपनी आहे तिकडे जरा पुढे आलं की इथे आहे तुळशीबाग बनवले आता. हे बघा तुळशीबाग, खूप छान छान व्हरायटीज आहे. हे 285 रुपयाचं आहे, हे 280 रुपयाचं आहे.
ये खाली चल, मी येते, चालू.
खूप महाग महाग आहे आहेत त्या.
छोटे वाले
मिस्टर पण बघत आहेत काय काय आहे व्हरायटीज. खूपच व्हरायटीज आहेत फुलांच्या मध्ये. चला आज जाऊन बघूया. सगळ्यावर तुळशीबाग तुळशीबाग. हे 445 रुपयाला, हे 140ला, 97 रुपयाला, 105 रुपयाला. खूप छान छान आहे. लहान मुलांना पट्टे. हे काय आहे? साडीची पिन. काय करायचं शॉपिंग सगळं आहेच घ्या. गजराचं प्राईस काय? 17 रुपयाला. हे 17ला आहे, हे पण 17ला आहे, ते 15ला आहे.
काय मी ये लवकर.
इकडे काय, इथे सगळे मेकअपचे आहेत, किट मेकअप.
चला. याची प्राइस काय आहे? 61 रुपये आहे. हे 40ला जोडी आहे आणि हे 50ला जोडी आहे. कंदील बघा, कंदील आहे ते 560 रुपयाला, 120 रुपये डझन, हे 100 रुपये डझन आणि हे 60 रुपये डझन. हे गणपतीचे 10 रुपयाला आहे हार. इकडे बघा, टँकरमधनं पाणी लिकेज झालंय, खूप जाम झालाय रस्ता, फार लांबपर्यंत जाम झालेला आहे. सगळं रस्ता सगळं पाणी पाणी पाणी, वॉटर टँकरचं सगळं पाणी बाहेर आलेलं आहे. तर येणाऱ्या जणांना खूप त्रास होत आहे. सगळेजण शॉपिंगसाठी बाहेर पडले तर लईच गर्दी झालेली आहे. चला आता आपण किराणा दुकानात जाऊया, इथून जवळच आहे. इथे ॲम्ब्युलन्स वगैरे उभारले. हे रस्ता पण जाम झालाय. रस्त्याच्या याकडे झाले मी दुसऱ्या दुकानात गेलेली, तिथे जरा स्वस्त स्वस्त आहे. तुळशीबाग म्हणून आहे तिथे, त्याच्यामध्ये महाग महाग आहेत जरा. पण मी माझ्या भाऊंनी दिलेलं आहे मला, भाऊंनी समया वगैरे लाईटीवरच्या आणलेलं आहे. मी डेकोरेशन करताना दाखवूनच मी. हे बघा, आला आता हे किराणा दुकान, इथे गिरणी आहे. आता लिस्ट देते. हे गिफ्ट वगैरे देते रे भरपूर. किती झालं गिफ्ट. मँगो गहू म्हणे 37 रुपये किलो. हे जादू गहू म्हणे, हे इंडिया गहू, इंडिया गोल्ड, गोल्डन गणेश. तांदळाचे नाव भारी भारी. आता मिस्टर अडकलेत, मी चालत आलेली आहे. बघा गर्दी अजून किती आहे रस्त्यावर. आपण तोपर्यंत स्पेशल तांदूळ बघूया आपण. साबुदाणे हे 34 रुपयाचं आहे. काय 37 रुपयाचं लोकल गहू. हे गचकी म्हणे, गचकी गहू. ज्वारी, ज्वारी घ्यायचं मला. हे 35 वाला.
ओ ज्वारी ना, धनिया थोडंसं, सोयाबीन बघा. आता मिस्टर कधी काढू. याच्यात मी ना तूप घातले, काजू बदाम पिस्ता घातले आणि या फुलपात्र्याने मी ना एक फुलपात्र रवा आणि आता दीड दीड फुलपात्र खोबरं घातले. खोबऱ्याचं पण खूप छान लागतं. मी रवा कमी आणि खोबरं जास्त घातले, पण एवढंच की ते 8 दिवसाच्या आत संपवायचं, नाही तर ते खुमूट होत आहे खोबरं असल्यामुळं. अजून तूप पाहिजे याच्यामध्ये. बाकूर रेडी झालं आता. लाटायला सुरुवात करायची आता.